श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत राहुदेव जागृत अवस्थेमध्ये गोचर करत आहेत कुंभ राशीतनं. तीन सप्टेंबर पासून पुढील सोळा महिन्यांसाठी हे गोचर राहणार आहे. तुमची मेष रास आहे. मेष राशीच्या जातकांना राशीपत्रिकेतील लाभस्थानातनं राहुदेवांचं हे गोचर कोणती विशेष संधी प्राप्त करून देतील, कोणत्या जीवनामध्ये अडचणी अडथळे आणू शकतील आणि कोणत्या अडचणी कमी करू शकतील याबद्दलचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपण आता समजून घेत आहोत. राशीपत्रिकेतील लाभस्थानातनं राहुदेव गोचर करतायत कुंभ राशीतनं. राहुदेव लाभातनं गोचर करतायत. ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहुदेवांची स्थिती शुभ आहे अशा वर्गाला शेत जमीन खरेदी विक्री करणारे व्यवसाय जर तुमचे असतील तर नक्कीच त्या व्यवसायाला तेजी प्राप्त होईल. व्यवसायामध्ये तुम्ही सेटल होऊ शकता. व्यवसायातील अडचणी अडथळे कमी करू शकता, मोठे लाभ प्राप्त करून घेऊ शकता, मोठ्या गुंतवणुकीच्या संधी तुम्हाला निर्माण करून देणारी स्थिती उत्पन्न होत आहे. पंचमदृष्टी जी येत आहे ती तृतीय भावावर येत आहे, त्यामुळे परिश्रम अधिक घडणार आहेत. परिश्रमाचं योग्य ते फळ तुम्हाला मिळू शकतं, मोबदला मिळू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला योग्य ती संधी प्राप्त झाल्यामुळे तुम्हाला त्या परिश्रमाचं चीज करता येऊ शकतं. अनेक प्रवासाची संधी निर्माण होईल, मीटिंग्स प्लॅन होतील आणि त्यातनं यश प्राप्त होईल. राशीपत्रिकेतील पंचमावरती राहुदेवांची सप्तम दृष्टी येत आहे, त्यामुळे तुमच्या संततीकडनं शुभवार्ता करणी पडणं, त्यांच्या जीवनातील अडचणी अडथळे कमी झाल्यामुळे त्यांना मिळणारं त्यांच्याकडनं मिळणारं प्रेम अधिक वृद्धिंगत होणं असे शुभ संकेत आणतील. याबरोबरच तुम्हाला शिक्षणासाठी परदेशात परराज्यात जायचं असेल तर नक्कीच संधीचा काळ तो आहे. याबरोबर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्यामध्ये मोठं घवघवीत यश प्राप्त करून देणारी स्थिती राहुदेवांच्या कृपेने आहे. पत्रिकेतील राहुदेव शुभ स्थितीमध्ये असतील तर नक्कीच तुम्हाला हे फळ मिळणारच आहे. राहुदेव पंचमावर दृष्टी देत आहेत, त्यामुळे संततीचं सुख, प्रणयाचे शुभ संकेत निर्माण करतील, जोडदाराचं कुटुंबाचं सुख प्रदान करतील, नोकरीतनं उद्योग व्यवसायातनं मोठे लाभ प्रदान करून देणारी स्थिती सुद्धा याच दरम्यान दिसून येत आहे. मग आता ज्यांच्या कुंडलीमध्ये राहुदेव अशुभ स्थितीमध्ये असतील तर या सांगितलेल्या गोष्टींमध्ये थोडंसं परिवर्तन होऊ शकतं. नोकरी उद्योग व्यवसायामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, कामाची गती अधिक वाढवावी लागणार आहे, थोडेसे परिश्रम कमी पडू शकतात आणि नोकरीमध्ये संतती सौख्यामध्ये थोड्याशा अडचणी विलंब निर्माण होऊ शकतो. मग राहुदेवांची अशुभ स्थिती जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये असेल तर तपासून पहा. त्या अनुषंगाने राहुदेवांची अशुभ स्थिती कमी करण्यासाठी आता आपण उपाय पाहूयात. राहुदेव तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये अशुभ स्थितीमध्ये असतील तर त्यांची अशुभाची तीव्रता कमी करण्यासाठी तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये अर्थात या सोळा महिन्यांच्या कालावधीमध्ये रीम राहवे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. रोज सत्तावीस वेळा किमान किंवा एकशे आठ वेळा रोज जप करणं तुमच्यासाठी लाभदायक स्थिती निर्माण करून देण्यासाठी उत्तम राहील. याबरोबरच जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती अशुभ असेल नक्की मला संपर्क साधा. यासाठी अनेक उपाय आहेत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेव कोणत्या स्थितीमध्ये आहेत हे समजून घ्यायचं असेल नक्की मला संपर्क साधा. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे राहुदेवांविषयी जशी आपण विशिष्ट माहिती घेतली असाच विशिष्ट माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.